नमस्कार. चांगल्या सवयी या सिरीजमध्ये आपण पुढची सवय आज पाहणार आहोत, ती म्हणजे मुलांनी कमीत कमी 3 मिनिट तरी स्वच्छ दात घासण्याची सवय. आपण हल्ली पाहतो मुलांना दात घासण्याची फारच घाई असते आणि मुलांचा हा दात घासण्याचा वेळ जो आहे हा 30 सेकंदापासून फक्त 1 मिनिटांपर्यंत असतो आणि मुलं पटकन कसं तरी दात घासतात. परंतु जर मुलांना आयुष्यभरासाठी किमान 3 मिनिट स्वच्छ दात घासण्याची सवय जर लागली तर ती मुलांना आयुष्यभरासाठी पुरते आणि त्यांचं आरोग्य निरोगी ठेवते. तर यासाठी आपल्याला ही सवय लावण्यासाठी काय करायचं आहे, तर मुलांना दात घासण्याचं महत्त्व पटवून सांगायचं आहे. जसं की दातामध्ये अन्न जे राहतं ते कुजतं, सडतं आणि त्यानंतर ते पोटामध्ये जातं. दातांचे त्रास तर होतातच, मात्र त्याचबरोबर पोटामध्ये ते अन्न गेल्यानंतर पोटाचे सुद्धा आजार त्यामुळे होतात. यापेक्षाही आणखी अगदी उत्तम आणि छान त्यांना जी एक ट्रिक आहे ती सांगायची आहे. ती म्हणजे काय, तर पायऱ्या ठरवून द्यायच्यात की सुरुवातीला टूथब्रश आपण जो घेतो तो प्रॉपर धुवायचा आहे, त्यानंतर त्याच्यावरती व्यवस्थित पेस्ट लावायची आहे, पेस्टचं बटन व्यवस्थित झाकण लावायचं आहे, त्यानंतर तोंडामध्ये पाणी घेऊन प्रॉपर चूळ भरायची आहे, मग ब्रश व्यवस्थित सगळ्या दातांवरून किमान 3 वेळा तरी फिरला पाहिजे आणि यानंतर 3 वेळा ब्रश फिरवून तो आतून बाहेरून या सगळ्या बाजूंनी तो व्यवस्थित फिरला पाहिजे. नंतर व्यवस्थित ब्रश धुणे, दातामध्ये पाणी मुलांनी घेऊन व्यवस्थित चूळ भरणे ही सुद्धा पायरी मुलांना समजून सांगायची. आता याच्यामध्ये मुलं कधी कधी कंटाळतात कारण मुलांच्या हाताला वॉश बेसिन येत नाही. मग यासाठी आपण काय करायचंय, मुलांना एखादं छोटंसं स्टूल द्यायचंय जेणेकरून मुलं व्यवस्थित त्याच्यावरती उभं राहून बेसिनचा वापर करू शकतील. या प्रकारे नक्कीच मुलांना 3 मिनिट दात घासण्याची सवय लावण्यासाठी आपण प्रयत्न करा. मुलांच्या काही गमती जमती असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्याला कोणती सवय मुलांना लावायची आहे ही सवयसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा, त्यावरती सुद्धा आपण नक्कीच व्हिडिओ बनवू. धन्यवाद.